अश्लील Tattoo artist thumbnail बघून समजलंच असेल आज आपण कोणाबद्दल बोलणार आहोत असं. ज्यांना नाही माहिती त्यांना सांगासाठी मी आहे ना. तर आपण आज बोलणार आहोत Mahesh Chauhan बद्दल.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
नमस्कार, तर मी कांचन तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
Dame un grr.
Un qué?
Un grr.
Un qué?
Dame un tu ta ta tu ta tu.
<laughs> Ok.
Tension नका घेऊ, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला हेच बघायचं आहे.
ये मैम इतनी डर डर के इसलिए चल रही हूँ कि मैम कभी कैमरे के सामने कभी आती नहीं, मैम बहुत शर्मा जाती है। ओवरऑल देखा तो मैम के लाइफ का ये फर्स्ट रील है और इसलिए मैम डरी हुई है। ओवरऑल देखा तो मैम को अपने चेस्ट पे एकदम ब्यूटीफुल एकदम हार्ट टैटू चाहिए। मैम बोल रही थी कि मैं हमेशा अपने दिल का सुनती हूँ, मैं किसी और का नहीं सुनती। दिल की वजह से मैम अपने दिल पे दिल का टैटू बना रही है। ओवरऑल देखा तो मैम का ये दिल एकदम बहुत थिन टैटू है, बहुत सिंपल टैटू है, बहुत क्यूट टैटू है और खास करके मैम को ये टैटू करते हुए रील भी चाहिए था। मैम बोल रही थी कि मेरे को अपने दोस्तों को दिखाना है, इसकी वजह से ये टैटू बहुत ब्यूटीफुल बनाना और वीडियो भी बहुत ब्यूटीफुल बनाना। ओवरऑल देखा तो ये ब्यूटीफुल मैंने हार्ट टैटू मैंने अपना अच्छे से बना दिया और यहाँ पे हार्ट के अंदर मैंने रेड कलर भी फील किया। ओवरऑल देखा तो मैम के दिल पे दिल का जो टैटू है आप खुद हो कितना ब्यूटीफुल लग रहा है। आप ही बताओ मैम के दिल का टैटू आपको कैसा लगा?
हा एकमेव Tattoo artist असा आहे जो स्टेशनवर जाऊन कॅमेरा घेऊन दरवेळेस उभा असतो. त्यांचे कुठलेही व्हिडिओ तुम्ही बघा, स्टेशनपासूनच सुरुवात होता. हा मॅडम दिलचा ऐकते तर मॅडम दिलचा टॅटू काढते. माझ्या घरचे तर लोकांचे ऐकते, मी त्यांना काय सजेशन देऊ बरं?
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आणि त्या पोरीला टॅटू काढतोय कुठे, हात लावतोय कुठे, कॅमेरामॅन यांचा एक नंबर आहे हो. टॅटू आहे कुठे, तो कॅमेऱ्याचा फोकस करतोय कुठे, लोकांना जे दाखवायचं ते बरोबर दाखवत आहे बा त्यांच्या पद्धतीने ते.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
बघितलं, यासाठीच मी याला थरकी आणि अश्लील Tattoo artist म्हणते. सगळ्यात आधी तर बसण्याची पोझिशन बघा. टॅटू काढतोय कुठे मानेवर आणि पोरीचे पाय कुठे घेऊन बसलाय मांडीवर. जरी मानेवर टॅटू काढतोय तरी असं पुढे येऊन टॅटू काढता येऊ शकतो माणसाला. त्यासाठी मुलीचे पाय मांडीवर घेणं हे अर्जंट नाहीये.
ये तो सही नहीं है.
नाही हो, तसं केलं नाही तर मग व्हिडिओला व्ह्यूज कसं काय येतील बरं? मला पण समजत नाही. लोकांना पूर्ण मागून पुढून व्हिडिओ तर दाखवावं लागेल ना, कारण एवढ्या एक करोड लोकांनी असंच थोडी सबस्क्राईब केलंय. काय वाटतं तुम्हाला, लोकांनी टॅटू बघायला सबस्क्राईब केलं असेल का?
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
सबस्क्राईब करून आठवलं, ज्यांनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून द्या लवकरात लवकर, कारण की व्हिडिओ बघता भरपूर लोक पण सबस्क्राईब करायचं विसरून जातात.
लचके रे बाबू जरा बच के रे, शोले जैसे भड़के रे, दिल मेरा धड़के रे.
बघा तो बघा टॅटू आहे कुठे, तो दाखवतोय कुठे, आणि ती पण येडी फुकणी टॅटू दाखवायचं सोडून त्याला नाचून दाखवते. नाचते तर आहे पण ते तोंडाचे एक्सप्रेशन तर बघा. शी Mahesh Chauhan तर जाऊच द्यावं, तो तसाच आहे, लोक त्याला तसंच म्हणतील, तो आहेच तसा. पण या त्याच्याकडे टॅटू काढायला जाणाऱ्या बायकांना पण काही वाटत नसेल. आणि मी आता यांच्यावर व्हिडिओ बनवते तरी मला घरच्यांच्या चार शिवाय ऐकावं लागतील असा व्हिडिओ बनवते म्हणून.
कुछ भी
कुछ भी।
यांच्याकडे ना एक वेगळी सिस्टीम आहे बरं का. जर माणसांना बेली पिन्स टॅटू करायचा असेल ना तर मुलगी ठेवली स्पेशल. जर मुलींना आणि बायकांना करायचं असेल तर Mahesh Chauhan स्वतः करतो.
सो हे गाइस, तो ये सर आप देख सकते हो यहाँ पे सर क्या कर रहे हैं। सर वैसे देखा है तो सर को चाहिए वैसे बेली पियर्सिंग, जो प्रियंका चोपड़ा ने अपने बेली के अंदर जो ज्वेलरी डाली वैसे sir same to same jewellery अपने बेली के अंदर डालने वाले गए। सो ओवरऑल देखा तो सर को बहुत सारी ज्वेलरी दिखाने के बाद सर को एक ज्वेलरी बहुत पसंद आई और फाइनली यहाँ पे पियर्सिंग का जो प्रोसीजर है तो हम लोग स्टार्ट करेंगे। सर खास करके सर प्रियंका चोपड़ा के बहुत बड़े फैन है। सर बोलते हैं कि मुझे यूनिक रहना बहुत पसंद है और मैं हमेशा कुछ ना कुछ यूनिक करते रहता हूँ। अभी आज फाइनली हम लोग बेली पियर्सिंग कर रहे हैं। सर के लाइफ में सबसे फर्स्ट बेली पियर्सिंग है। सर बहुत खुश भी थे और सर को बिल्कुल दर्द भी नहीं होता। और शौक की बात यह है कि सर गुजरात से स्पेशली बेली पियर्सिंग करने के लिए आए। सर बोलते कि आपका काम मैंने बहुत सालों से देखा था और आपके काम के ऊपर पूरा भरोसा। और सर बेली पियर्सिंग में कैसे दिख रही है ये भी कमेंट में जरूर बताना।
मला एक गोष्ट समजत नाही, आपल्या आवडीच्या ॲक्टरने किंवा ॲक्ट्रेसने जी गोष्ट केली ती गोष्ट आपल्याला करायची अर्जंट असते का? आता ती प्रियांका चोपडाने तिच्यापेक्षा दहा बारा वर्षांनी लहान असलेल्या मुलाशी लग्न केलंय, तू पण कर म्हणावं त्याला, नाहीतर मग ती बाहेर देशात राहायला गेली, तू पण देश सोडून निघून जा म्हणा. काय लोक असतात गड्या, काय मानसिक स्थिती असेल यांचीवाली. आणि आम्हाला काय विचारतोय त्याला बेली पियर्सिंग चांगली दिसतंय की नाही असं. आम्ही लोक असं तर नाही म्हणणार आहे ना प्रियंका चोपडासारखं त्याचंही कंबर दिसतंय असं. का आता बैजबरी त्याच्या कंबरला सेक्सी म्हणू, माणसाचं कंबर आहे माणसासारखं दिसेल ना.
Once more, once more, once more.
यार या हळदीच्या ट्रेंडने इतकी डोक्याची आई बहीण एक केली होती ना इंस्टाग्राम, त्यात Mahesh Chauhan मागे राहणार थोडी आहे. काहीतरी वेगळं करायच्या नादामध्ये एक जारभर पाणी वाया घातलंय. त्या जारकडे बघतोय कसा गोजिरवाने तोंडाने, तोंड काय मस्त करतोय अजून असं. त्यावेळेस त्याच्या डोक्यात काय विचार आला असेल मी सांगते तुम्हाला. विचार करत असेल तो की आता मीही असं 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 करतो आणि मीही ल-, लहान मुलांसारखा दिसेल, मग लोक मला कमेंट्समध्ये म्हणतील वाव क्यूट. आता तुम्हाला विचार पडला असेल की Mahesh Chauhan एवढंच करतो का बा असं. असं नाही, Mahesh Chauhan देवदेव पण करतो, देवभक्त पण आहे Mahesh Chauhan.
अब लेना देना क्या जहान से, हम का रंग चढ़ गया.
बोलली नाही मी Mahesh Chauhan देव देव पण करतो असं. असं ऐकत जा, मला एखादा बाबा तरी बनवून टाका तुम्ही, मी खरं सांगते सगळ्या गोष्टी.
निकल जा, नहीं तो मैं इसको भी नहीं छोड़ूंगा. निकल निकल, भगवान मेरा सबर छूटा जा रहा है, निकल.
हा त्या भक्तांमध्ये येतो जे मंगळवारपासून रविवारपर्यंत दू दू मटण खाता आणि सोमवार येताच बरोबर पाच वाजताच त्यांचं देवाचं स्टेटस लागून जातो.
Control, control, Uday.
Mahesh Chauhan एका बाबाला प्रश्न विचारला तर मी लोकांच्या प्रायव्हेट जागेवर टॅटू काढतो म्हणे, मग मला पाप लागेल का असं. पाप नाही लागेल बाबा, तुला देव एक स्पेशल कढई तयार करतोय तुझ्यासाठी.
क्या बोला तूने?
मला तर एक गोष्ट समजत नाही, प्रायव्हेट जागेवर टॅटू काढून ना तो कोणाला दिसणार आहे ना आपण कोणाला दाखवणार आहे, मग तो काढून फायदा तरी काय आहे? प्रायव्हेट जागेवर टॅटू काढायच्या नावाने फक्त त्या Mahesh Chauhanला खुश करायला जाता वाटतं लोक.
समझ रहे हो?
समझ रहे हो आप? समझ रहे हो?
या टॉपिकवर जर पुढचा व्हिडिओ पाहिजे असेल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जरी पुढचा व्हिडिओ आला तर तो थोडा अश्लील असेल. आपले व्हिडिओ वयस्कर लोकही बघतात, त्यामुळे पुढचा व्हिडिओ जर आला तर वयस्कर लोकांनी नाही बघितला तरी चालेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.